श्री भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक 11वा. अयनेषु च सर्वेषु यथा भागम अवस्थितः भीष्मम एवभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. चला आपण आता ह्याचा अर्थ पाहूया. अयनेषु म्हणजे युद्धभूमीवरील सगळ्या भागांमधला, च सर्वेषु म्हणजेच आणि सगळीकडे, यथा भागम म्हणजे आपल्या आपल्या ठिकाणी ठरलेल्या स्थानावर, अवस्थितः म्हणजे उभं राहून, भीष्मम एव म्हणजे केवळ भीष्म पितामहांना, अभिरक्षंतु म्हणजे चांगल्या प्रकारे रक्षण करा, भवंतः सर्व एवही म्हणजे तुम्ही सर्वजण. सोप्या मराठीमध्ये ह्याचा अर्थ असा होतो, दुर्योधन असं म्हणतो की युद्धभूमीवर आपल्या आपल्या जागी व्यवस्थित उभे राहा आणि सगळेजण मिळून पितामह भीष्मांचं रक्षण करा. मागच्या श्लोकांमध्ये 4 ते 10 श्लोकांमध्ये दुर्योधनाने आपल्या बाबतीत विरोधकांच्या ताकदीबद्दल बोलले आहे, पण या श्लोकात तो भीष्म पितामहांना विशेष संरक्षण द्या असा आदेश देतो. यावरून असं कळतं की दुर्योधनाची संपूर्ण आशा आणि भिस्त भीष्मांवर होती. अयनेषु म्हणजे युद्धभूमीचे वेगवेगळे विभाग. युद्धात एखादा मुख्य सेनानी जखमी झाला तर सैन्याचे मनोधैर्य खचते, म्हणून दुर्योधन सगळ्यांना पितामह भीष्मांच्या रक्षणाचे आदेश देतो. या श्लोकातून एक मानसिकता स्पष्ट दिसते की दुर्योधनाकडे मोठं सैन्य असूनही त्याचा आत्मविश्वास संपूर्णपणे एका व्यक्तीवर अवलंबून होता. हे दर्शवतं की नेत्याचं रक्षण युद्धाच्या योजनेत किती महत्त्वाचं मानलं जातं. श्री भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक 12वा. तस्य संजयन हर्षम कुरवृद्धाः पितामहा सिंहनादम विनद्योच्चैं शंखम दद्मो प्रतापवान. तर चला ह्याचा आता अर्थ बघूया. तस्य म्हणजे त्याचा, म्हणजेच इथे उल्लेख आहे दुर्योधनाचा. सज्जयनम हर्षम म्हणजे आनंद निर्माण करत, कुरुवृद्धाः म्हणजे कुरुवंशातील वयाने व प्रतिष्ठेने मोठा, पितामहाः म्हणजे भीष्म पितामह, सिंहनादम विनद्य सिंहाच्या गर्जनेसारखा मोठा आवाज काढून, उच्चह्या म्हणजे जोरात, शंखम म्हणजे शंख फुंकला, प्रतापवान म्हणजे पराक्रमी.
दुर्योधनाचा उत्साह वाढवण्यासाठी कुरुवंशातील ज्येष्ठ आणि पराक्रमी भीष्म पितामहानी सिंहाच्या गर्जनेसारखा जोरदार आवाज करत आपला शंख वाजवला. मागच्या श्लोकामध्ये दुर्योधनाने भीष्मांच्या रक्षणाचा आदेश दिला होता. इथे भीष्मांनी प्रत्यक्ष कृती करून दुर्योधनाचा आत्मविश्वास वाढवला. सिंहनाद म्हणजे सिंहासारखी गर्जना, यात धैर्य आणि निर्धार आहे. शंखध्वनी हा प्राचीन युद्धातील युद्धाची सुरुवात करण्याचा संकेत होता. तसेच हा सैनिकांचा उत्साह वाढवतो. भीष्म पितामह वृद्ध जरी असले तरी त्यांच्या पराक्रमाची आणि नेतृत्वाची ताकद अजूनही प्रखर होती. नेत्याने फक्त आदेश देणे पुरेसे नसते, तर सगळ्या सैनिकांना आणि आपल्या सैन्याला ऊर्जा देणंही आवश्यक असतं. भीष्मांचा शंखनाद हे केवळ युद्धघोष नव्हतं, तर संपूर्ण कौरव सेनेला एक मानसिक ऊर्जा देणारा तो क्षण होता. श्री भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक 13वा. ततः शंखाश्च भैर्यश्च पणवानकगोमुखाः सहसैवाभ्यहन्यस्त शब्दस्तुमुलोऽभवत. चला याचा आता अर्थ बघूया. ततः म्हणजे त्यानंतर, शंखाश्च म्हणजे शंख, भैर्यश्च म्हणजे नगारे, पणव आनक गोमुखाः म्हणजे ढोल, डमरू आणि वाद्य. गोमुख नावाचं एक त्या काळी एक वाद्य होतं. सहसा एव म्हणजे एकदम अचानक, अभ्यहन्त्यंत म्हणजे वाजू लागले, सहशब्दः म्हणजे तो आवाज, आणि तुमुलः अभवत म्हणजे अत्यंत गोंगाटपूर्ण. तर ह्याचा सोपा अर्थ असा आहे की जेव्हा भीष्म यांनी शंखनाद केला त्याच्यानंतर शंख, नगारे, ढोल, गोमुख आणि इतर वाद्य एकदम जोरात वाजू लागली आणि त्यांचा आवाज फारच गगनभेदी आणि गोंगाटमय झाला. श्लोक 12मध्ये भीष्माने शंखनाद केला होता. त्याच्या उत्तरात संपूर्ण कौरव सैन्याने विविध वाद्ये वाजवली. सहसा म्हणजे अचानक हे दाखवतं की सर्व सैनिक सज्ज होते आणि संकेत मिळताच त्यांनी प्रतिसाद दिला. या प्रचंड आवाजाने युद्धाची वातावरण निर्मिती झाली आणि संपूर्ण रणांगण थरारून गेले. हा श्लोक फक्त आवाजाचं वर्णन नाही आहे, तर युद्धपूर्व मानसिक तयारीचं चित्रण आहे. शंख वाजवणे, नगारे वाजवणे हे प्राचीन काळातील एकतेचे आणि उत्साहाचे प्रतीक होते. एकत्रित आवाजाने शत्रूला भय वाटावे आणि स्वतःच्या सैन्याचा आत्मविश्वास वाढावा हा यामागचा उद्देश होता.
श्री भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक 14वा. ततः श्वेतैर्युक्ते महती स्पंदने स्थितौ माधवा पांडवश्चैव दिव्यौ शंखो प्रदध्मुतः. चला आता ह्याचा अर्थ बघूया. ततः म्हणजे त्यानंतर, श्वेतै हये युक्ते म्हणजे पांढऱ्या घोड्यांनी जोडलेल्या, महती स्पंदने म्हणजे भव्य रथात, स्थितौ म्हणजे उभे असलेले, माधवा म्हणजे श्रीकृष्ण, पांडवाः चैव म्हणजे पांडूंचा पुत्र अर्जुन, दिव्यौ शंखौ म्हणजे दिव्य शंख, प्रदध्मनुतः म्हणजे वाजवले. तर जेव्हा विविध वाद्ये कौरवांनी वाजवली त्याच्यानंतर पांढऱ्या घोड्यांनी जोडलेल्या भव्य रथात बसलेले श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी आपापले दैवी शंख वाजवले. श्लोक 13मध्ये कौरवांनी प्रचंड गोंगाट केला, पण लगेचच कृष्ण आणि अर्जुन यांनी आपला दैवी आणि पवित्र शंखनाद केला. श्वेते हये म्हणजे पांढरे घोडे पवित्रतेचे, धैर्याचे आणि विजयाचे प्रतीक आहेत. महती स्पंदने म्हणजे अर्जुनाचा रथ केवळ भव्य नव्हता, तर तो श्रीकृष्णाच्या सारथ्यामुळे अत्यंत विशेष होता. दिव्यौ शंखौ म्हणजे साधे शंख नव्हे, तर ते दैवी शक्तीचे प्रतीक होते. त्यांचा नाद युद्धाला आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व देतो. हा क्षण पांडवांसाठी धार्मिक आणि नैतिक आधाराचं प्रतीक आहे. श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा शंखनाद म्हणजे धर्मयुद्धाची अधिकृत सुरुवात होय. आवाजाने केवळ शत्रूला उत्तर देणे नव्हे, तर स्वतःला आणि आपल्या सैन्याला स्मरण करून हे आहे की युद्ध केवळ सत्ता मिळवण्यासाठी नसून हे जे युद्ध आहे ते धर्मासाठी होत आहे, असे यातून प्रेरित होते. श्री भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक 15वा. पांचजन्यम ऋषिकेशो देवदत्तं धनंजयः पौंड्रम दद्मो महाशंखम भीमकर्मा वृकोदरः. चला आता ह्याचा अर्थ आपण पाहूया. पांचजन्यम म्हणजे पांचजन्य नावाचा शंख, ऋषिकेशः म्हणजे इंद्रियांचा स्वामी श्रीकृष्ण, देवदत्तम म्हणजे देवदत्त नावाचा शंख, धनंजयः म्हणजे अर्जुन, पौंड्रम म्हणजे पौंड्र नावाचा शंख, दद्मौ म्हणजे वाजवला, महाशंखम म्हणजे महान शंख, भीमकर्मा म्हणजे प्रचंड पराक्रमी आणि वृकोदरहा हे भीमाचं दुसरं नाव आहे, म्हणजेच ज्याचं पोट लांडग्यासारखं बलाढ्य आहे आणि जो पराक्रमी आहे, म्हणूनच त्याला वृकोदरहा असंही म्हटलं जायचं.
ऋषिकेश म्हणजे श्रीकृष्ण यांनी पांचजन्य शंख वाजवला. धनंजय म्हणजेच अर्जुन यांनी देवदत्त शंख वाजवला आणि प्रचंड पराक्रमी वृकोदर म्हणजेच भीम यांनी पौंड्र नावाचा महान शंख वाजवला. मागील श्लोकात म्हणजे 14व्या श्लोकात श्रीकृष्ण आणि अर्जुन एकत्र शंख वाजवतात. इथे त्यांच्या शंखांची नावे आणि भीमाचा शंख सांगितला आहे. पांचजन्य हा श्रीकृष्णाचा शंख आहे, जो त्यांनी पांचजन्य नावाच्या असुराचा वध करून मिळवला होता. देवदत्त हा अर्जुनाचा शंख आहे, जो दैवी वरदान होता. पौंड्र म्हणजे भीमाचा अत्यंत विशाल आणि गर्जनासारखा आवाज करणारा शंख होता. या शंखनादांमुळे पांडव सैन्यात प्रचंड उत्साह निर्माण झाला आणि कौरव सैन्यात मानसिक ताण वाढला. शंखनाद ही केवळ युद्ध घोषणा नव्हती, तर धर्माची घोषणा होती. प्रत्येक शंखाचं नाव त्याच्या योद्ध्याच्या गुणधर्माशी जुळतं. कृष्णाचा पांचजन्य म्हणजेच धर्मसंरक्षण, अर्जुनाचा देवदत्त म्हणजे दैवी कृपा, भीमाचा पौंड्र म्हणजे पराक्रमी आणि शक्ती. या नादाने संपूर्ण रणभूमी एक नवीन मानसिक ऊर्जेने भरली. मित्रांनो, तुम्ही इमॅजिन करा, जेव्हा हे सगळे शंख तिथे वाजले असतील तेव्हा इतकं पवित्र वातावरण, इतकं सुंदर वातावरण तिथे निर्माण झालं असेल आणि तिथल्या प्रत्येक सैनिक हा स्फुरला असेल की आपण हे युद्ध करतो आहोत ते फक्त सत्तेसाठी नाही, तर आपल्या धर्मासाठी. तर अशी ह्या श्लोकाची महती आहे. भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक 16वा. अनंत विजयम राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषमणि पुष्पकौ. तर चला त्याचा अर्थ पाहूया. अनंत विजयम म्हणजे अनंत विजय नावाचा शंख, राजा, कुंतीपुत्रः म्हणजे कुंतीचा पुत्र, युधिष्ठिरः म्हणजे युधिष्ठिर, नकुलः नकुल, सहदेवाः म्हणजे सहदेव, सुघोषम म्हणजे सुघोष नावाचा शंख, मणिपुष्पकौ म्हणजे मणिपुष्पक नावाचा शंख. कुंतीचा मोठा पुत्र धर्मराज युधिष्ठिर यांनी अनंत विजय नावाचा शंख वाजवला. नकुलने सुघोष आणि सहदेवाने मणिपुष्पक नावाचा शंख वाजवला. इथे पांडवांच्या उरलेल्या भावांचे शंखनाद सांगितले आहेत. अनंत विजय म्हणजे युधिष्ठिराचा शंख, जो अनंत विजयाचे प्रतीक आहे. सुघोष म्हणजे नकुलाचा शंख, ज्याचा स्वर मधुर पण युद्धासाठी प्रेरक आहे. मणिपुष्पक म्हणजे सहदेवाचा शंख, जो तेजस्वी आणि रत्नासारखा शोभिवंत आहे.
या शंखनादांमुळे पांडव सैन्याचा आत्मविश्वास वाढला होता. प्रत्येक शंखाचं नाव हे फक्त ओळख नाही आहे, तर त्या योद्ध्याच्या स्वभाव, बल आणि ध्येयाचं प्रतीक आहे. युधिष्ठिराचा अनंत विजय म्हणजे धर्माचा विजय अटळ आहे हे सूचित करते. युद्धापूर्वीचा हा शंखनाद पांडवांच्या धर्मासाठी लढण्याच्या संकल्पाचा उद्घोष आहे. आता याच्या पुढील श्लोक क्रमांक 17, 18 आणि 19 आपण एकत्र पाहणार आहोत, त्यामुळे युद्धपूर्व वातावरण एकदम स्पष्ट होईल. श्री भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक 17वा. काश्यश्च परमेश्वासः शिखंडी च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः. श्री भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक 18वा. द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहु शंखनादं दद्मु पृथक् पृथक्. श्री भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक 19वा. सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत नभश्च पृथिवीं चैव तुमुलो व्यनुनादयन्. तर चला आता ह्या तिघांचाही आपण एकत्र अर्थ पाहूया. काश्यः म्हणजे काशीचा राजा, काशीराज. परमेश्वास म्हणजे अतिशय कुशल धनुर्धर. शिखंडी ह्याचा सुद्धा यामध्ये उल्लेख आहे. महारथः म्हणजे महान योद्धा. धृष्टद्युम्न याचा सुद्धा उल्लेख आहे. त्याचप्रमाणे विराट, सात्यकी हे सुद्धा राजा होते. अपराजितः म्हणजे कधीही पराभूत न झालेला. द्रुपदः म्हणजे द्रुपद राजा. सौभद्रः म्हणजे अभिमन्यू, सुभद्रापुत्र. महाबाहू म्हणजे दीर्घबाहू, बलवान. शंखानम दद्मुहु म्हणजे शंख वाजवले. पृथक पृथक म्हणजे वेगवेगळे. सघोषः म्हणजे तो आवाज. धार्तराष्ट्राणाम म्हणजे धृतराष्ट्रपुत्रांचे, कौरवांचे. हृदयानी व्यदारयत म्हणजे हृदय चिरले, घाबरले. नभः म्हणजे आकाश. पृथ्वीम म्हणजे पृथ्वी. तुमुलः म्हणजे प्रचंड. व्यनुनादयन म्हणजे गुंजवून टाकला. काशीचा राजा जो धनुर्विद्येत अत्यंत प्रवीण होता, शिखंडी, महान रथी धृष्टद्युम्न, विराट राजा आणि अपराजित सात्यकी यांनीही आपले आपले शंख वाजवले. द्रुपद राजा, द्रौपदीचे 5 पुत्र आणि बलवान अभिमन्यू यांनी देखील वेगवेगळे शंखनाद केले. त्या सर्व शंखांचा जो प्रचंड आवाज झाला त्याने आकाश आणि पृथ्वी दोन्ही गुंजून गेले आणि तो आवाज धृतराष्ट्राच्या पुत्रांच्या हृदयात भीती निर्माण करणारा ठरला.
येथे पांडव पक्षातले उरलेले प्रमुख योद्धे नमूद केलेले आहेत. युद्ध सुरू होण्यापूर्वी मानसिक दबाव टाकणे हा शंखनादाचा उद्देश होता. इतक्या मोठ्या प्रमाणात हा शंखनाद म्हणजे शत्रूच्या मनोधैर्याला धक्का बसवण्यासारखं होतं. 19व्या श्लोकात स्पष्ट सांगितलं आहे की हा आवाज कौरव सैन्याच्या हृदयात धस्स करून गेला. तर यावरून त्या काळी युद्धाची परिस्थिती कशी होती हे लक्षात येते. श्री भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक 20वा. अथ व्यावस्थितान दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसंपाते धनुरुद्यम्य पांडवः हृषीकेशं तदा वाक्यमिदमाह महीपते. चला आता याचा अर्थ बघूया. अथ म्हणजे नंतर, व्यावस्थितान म्हणजे मांडलेलं, युद्धासाठी सज्ज झालेले, दृष्टा म्हणजे पाहून, धार्तराष्ट्रन म्हणजे धृतराष्ट्रपुत्र कौरव, कपिध्वजहा म्हणजे कपिध्वज जो अर्जुनाच्या रथावर होता आणि ज्यावर स्वतः हनुमान विराज होते, प्रवृत्ते शस्त्र संपाते म्हणजे शस्त्रांचा मारा सुरू होण्याच्या वेळी, धनु हा उद्यम म्हणजे धनुष्य उचलून, पांडवहा म्हणजे पांडुपुत्र अर्जुन, ऋषिकेशम म्हणजे श्रीकृष्ण, तदा वाक्यम इदम आह तेव्हा हे तो वचन बोलला, महीपते म्हणजे हे राजा धृतराष्ट्रा. जेव्हा कौरव सैन्य सज्ज झालेलं अर्जुनाने पाहिलं आणि युद्ध सुरू होण्याची वेळ आली तेव्हा कपिध्वजधारी पांडुपुत्र अर्जुनाने आपले धनुष्य उचलले आणि ऋषिकेश म्हणजे श्रीकृष्ण यांना म्हणाला. हा एवढाच ह्या श्लोकाचा अर्थ आहे. ह्याच्या पुढे त्यांचा संवाद सांगितलेला आहे. यामध्ये कपिध्वज म्हणजे अर्जुनाच्या रथावर हनुमानजीचा ध्वज होता, हे विजय आणि शक्तीचं प्रतीक होतं. इथे अर्जुन युद्धाच्या आधी श्रीकृष्णांना संबोधित करतो की त्याला युद्धातील आपले विरोधक पाहायचे आहेत. हा क्षण अत्यंत निर्णायक आहे. युद्धाचा आरंभ होण्याच्या आधी जेव्हा मानसिक तयारी आणि भावनांचं मिश्रण असतं, हा तो क्षण आहे. पुढच्या श्लोकांमध्ये अर्जुन आपली विनंती करतो की आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये नेऊन उभा करावा.